દેશ ગૃહમંત્રી સુશીલકુમાર શિંદે એપસ્થિત સંસદે છે સદસ્ય અન્ય સંસ્થા પ્રતિનિધિ અને

आज फार हरकत राहणारा मराठी माणूस तो दिल्लीमध्ये दिसतो हरियाणामध्ये दिसतो इंदोरमध्ये दिसतो ग्वाल्हेरमध्ये दिसतो गुजरातमधल्या अनेक शहरामधून दिसत असतो नोकरी कामाच्या निमित्ताने काही लोक देशाच्या कानाकोक्यामध्ये दिसतात भिंतच्या तत्वाने जसं लवण्याचं पाणी टाकलं त्याप्रमाणे मराठी साहित्याचा अमृत आणून घेण्यासाठी आज पुन्हा एकदा आपण लवण्याच्या तिन्हा जमलं याचा मला मनापासूनचा आनंद आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशाच्या राजधानीमध्ये दुसऱ्यांदा होते आणि विशेषतः या सारा स्वतःच्या महामेळाला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हजर राहिले याचा मला मनापासूनचा आनंद <laughs> आहे आजचे साहित्य संमेलने मराठी भाषिकांच्या दृष्टीनं आनंददायी घटनेच्या पार्श्वभूमी संपन्न होत आहे महाराष्ट्र शासन महाराष्ट्राचे साहित्यिक रसिक या सगळ्यांनी एका गोष्टीचा फारपुराव केला आणि तो म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि हा दर्जा मिळून देण्याच्यासाठी माननीय नरेंद्र मोदींनी जी भूमिका बजावली त्याबद्दल समस्त मराठी जनतेच्या वतीनं मी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो एकोणीसशे चौपन्न साली पहिल्यांदा दिल्लीला मराठी साहित्य संमेलन झालं आणि त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू होते त्यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं आणि ते संमेलन यशस्वी करण्याच्यासाठी त्या काळाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते स्वातंत्र्य सैनिक आणि केंद्र सरकारचे प्रतिनिधी काकासाहेब गाडगे यांचं फार मोठं योगदान होतं त्याचं स्मरण करणं मी माझं कर्तव्य समजतो जवाहरलाल नेहरूंनी जसं स संधनाचं उद्घाटन केलं त्याची पुनरावृत्ती होताना सत्तर वर्षांनी या संमेलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हातून होतं आहे याचा मला आनंद आहे एक दोष मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला त्यांना निमंत्रण देण्याच्या सचिव मी गेलो तर त्यांनी अक्षरशः एक मिच सुद्धा लावून आला आहे महाराष्ट्राचा हा कागळ हा सोहळा आहे सारस्वतांचा हा सोहळा आहे माझी उपस्थिती आहे आणि तुम्ही सांभाळून आला <laughs> असं चंद्रभागेच्या काशी आशा देखील केला जसं लाखो वारकरी भक्ती वाहून जमतात त्याच पद्धतीनं साहित्य संमेलनाची विभागाती महाराष्ट्रामध्ये हजारो साहित्य प्रेमी दरवर्षी येत असतात आणि देशाच्या राजधानी सोडलं हे साहित्य संमेलन तुमच्या माझ्या आयुष्याचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग आहे सरस्वती साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्राला सांस्कृतिक दिशा देणारे मराठी विश्वकोशाक तर तथित रक्षणस्वार दिवशी होते त्याने त्याच वेळेला याचा उल्लेख केला काकासाहेब गांगे हे अध्यक्ष होते आणि ती जबाबदारी माझ्याकडे आली आहे याचा मला आनंद आहे माझा मृत्यू बनल्याच्या नंतर मोहन पंत यांचा स्वलंज होता आणि त्यांनी त्या ठिकाणी केकावली आणि आर्या ही देऊन साहित्यामध्ये कोठे भर टाकली त्याच्यावरच अनेकांचा उल्लेख त्या ठिकाणी करता येईल आणि त्या भागात जी जी साहित्य संमेलनं अनेकच्या काळामध्ये झाली सुदैवानं त्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली होती मग ते नाशिक असो गुमान असो सासवर असो चिफ असो हेच असो उदगीर असो अशा अनेक संमेलनांना माझी उपस्थिती होती आणि त्यासमुळं काही अत्यंत जाणकार लेखकांची आणि सार्वस्वतांचा सुसहन करण्याची संधी व्यक्तिगत माझ्या जीवनामध्ये मला मिळाली त्याच्यामध्ये गदिमा असेल फुला असतील नादो महानूर असतील अनेक साहित्यिकांशी जुनानुबंध आणि गाशी जुन्या झाल्या मला गुरुस्थानी असलेले यशवंतराव चव्हाण हे एक उत्तम साहित्यिक होते या सर्वांच्या सर्वांच्यामुळं मी स्वतः सुद्धा लिहिता झालो लोक माझे सांगती याच्या रूपानं तुम्हाला लोकांच्या खरं व्यक्त झालो मी सार्वजनिक जीवनाची तीस वर्षापेक्षा अधिक काळ जीवित जागामध्ये मराठी अस्मित टिकवण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी माझ्याकडनं मी प्रयत्न केला गेला आणि कदाचित म्हणूनच स्वागताध्यक्षाची जबाबदारी त्यांनी माझ्यासाठी असावी या सभावे संवेदनाचे वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर तारा महाळकर यांचं पेंटिंग घेऊन आणि याचा मला आनंद आहे लोकसाहित्याचा अभ्यासक म्हणून तारा वाहाळकर यांना मला सिद्ध व्यवस्था मला असंच आहे की श्रीफद शिफूंचं संवेदन होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी माझ्या भाषणामध्ये एक खंत व्यक्त केली की आस्थापद इतकी संवेदन झाली पण फक्त चार दोष महिलांना अध्यक्षपदाचा मान मिळाला मात्र यावेळी एक महिला एका महिला साहित्यिकाला अध्यक्षपदाचा सन्मान मिळाला त्याचा मला मनापासून आनंद आहे मी डॉक्टर तारा भावाळकर यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या निवडणिसाठी अखिल भारतीय साहित्य संमेलनाने महामंडळाला धन्यवाद देतो दिल्ली आणि महाराष्ट्र यांचं एक नाच आहे अकराव्या सत्तामध्ये आनंद गोर चव्हाणने दिल्लीची स्थापना केली तेव्हापासून महाराष्ट्र आणि दिल्लीचे राजकीय आणि सांस्कृतिक संबंध निर्माण झाले सोळाशे सहासष्ट साली पाचशे औरंगाबादमध्ये त्याचा एक वाद्य साजरा केला तो अभिजाला अन्यथा व केला असता तर श्री शिवछत्रभूतींच्या सावदैवाने साक्षात्कार इथेच घडला असता पण त्या घटनेपासून प्रेरणा घेऊन मराठी साईंनी आपला झेंडा हा अच्छा फार फरकवला याचा मराठी भाषिकांना सार साधेवायचे देशाचे एक प्रधानमंत्री होते चौधरी चैरेंची आणि ते म्हणून नेहमी सांगायचे ब्रिटाच्या नंतर तुम्ही लोकांनी एक दोष काय ठीक केली नाही तुमच्या काय ठीक केलं म्हणजे मराठी आले डिवी फरण होईल डी व्ही घेते आणि डिवी ताबा कायमचा असे हातात ठेवण्याच्याऐजी पाणी खातले गेले जाण्याची काय आवश्यकता नव्हती तर वेगळा इतिहास घडला असता पण झालं ते झालं तो इतिहास हा आपण काही विसरू शकत नाही आज मराठी लेखीने साहित्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान दिलं आणि त्याची नोंद Ders Fatah'ı şu anda geçireceğim. Lise Kandekar, Kusum Abias, Vinda Kacandekar, Valica Genovali bu 4 Vardaki rekanlar, asıl Ancak böyle Vardaki, Vardaki ki Ders Fatah'ı fırsatlarıyla bize kendimiz kediyorum. Onlar da aynı zamanda, her ガはダブダブチブをチラを考えてときに、私はそれを考ときに、それを考えているときに、それを考ているときに、それを考えているときに、それを考いるときに、それを考えているときに、そているときに、それを考えているときに、それを考いそれいるときそれを考えているときに、それを考えているときに、それを考えているときに、それを考えに、そているときに、それているときに、それを考てに、それを考えている सुशेक्षितांचं जगण मराठी साहित्यत आणलं त्यांचा साहित्याचा दणका हा रशिया करून याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे या साहित्याच्या क्षेत्रामध्ये अनेक भगिनीसुद्धा हा नुसती भर घातली आणि ती नुसती संख्यात्मक नाही तर गुणात्मकसुद्धा आहे महानपूर पंतातील महादूळ मुक्ताबाई जनाबाई कानव यांनी मराठी साहित्य समृद्ध केले सावित्री फुले सावित्रीबाई फुले नंतरच्या काळामध्ये शांता सरते इंद्र संत अनुराधे कालच मराठी साहित्याला सशक्त करण्याचं काम करण्यामध्ये त्यांचं योगदान होतं आणि मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपद सियांना अधिकाधिक मिळाले तर माझी खात्री आहे की ही परंपरा अधिक मदला झाल्याच्या राहणार साधारणतः साहित्य संमेलन आणल्याच्या नंतर महाराष्ट्रात एका गोष्टीची चर्चा सुरू होते राजकारण्यांचा इथं काय संबंध आणि त्या संबंधीचं लिखाण हे गेले काही दिवस चालतं यांना काही अजून झाले नाही काही झालं मला माहिती नाही मी बाळकांना बघतोय पण तुम्ही याच्या हल्ली लिहिला खरं म्हणजे तर राजकीय नेते आणि संमेलन 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちか私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち या सगळ्या क्षेत्राला प्रतिसाद दिली कलेला राजाचे नाव नाही तर राजांनी साहित्य त्याला जोफासली वूषण का छत्रभूषण संभाजी महाराज हे त्याचं मुलगा उदाहरण आहे एकूणच राजकारण आणि साहित्याची फारकत होऊ शकत नाही ते तर होऊ शकतं महाराष्ट्रात साहित्य प्रांतातून 私は彼て、私は彼女が受け取って、自分の感謝を変わる人もいる。ああいう人もいる。二世代の人もいる。私は彼女が受けって、私は彼女が受け取って、私は彼女が受け取って、私は彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取って、彼女が受け取 गजीबादब्रुकर यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाची चर्चाच होऊ शकत नाही त्यांनी लिहिलेलं गीत रामायण आदि मराठी वंशाच्या होतावर आहे अयोध्यतील राम मंदिराच्या उभारणी काळातसुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऐकू येत होतं की गजिवानी लिहिलेलं गीत रामायण आणि त्यामुळं या वादावर एकदा फरदा फळेल अशा प्रकारची अपेक्षा असं या ठिकाणी करू इच्छित वाचन संस्कृती वाढवली पाहिजे पूर्वी पुस्तकासाठी ग्रंथालयावर अवलंबून राहावं लागेल आज साधनं वाढली परंतु आता वाचनाला अनेक फायदे आले दूरक्षेतवाणी आली मनोरंजनाच्या वाहिन्या आल्या वाहिन्या आल्या होऊन आले असे असे तरी पुस्तकं मोठ्या भाव छापली जातात गेले दोन दिवस महाराष्ट्राच्या वस्त्र किती टन पुस्तकं दिल्लीमध्ये आली या संबंधीचं सविस्तर वृत्त हे येत आहे आणि हे येतं ज्योतक आहे पुस्तकं ही छापली जातात आणि ती खसली जातात गावोगाव ग्रंथ प्रदर्शना भरवली जातात त्या माध्यमातून लोकांचं भरण पुस्तकाशी होत तरीसुद्धा नव्या पिढीला पुस्तकाशी बांधून कसं ठेवता येईल याची काळजी घेण्याची गरज आहे काळ हपासाने बदलतो आहे सध्या समाजाच्या एकात्मतेची जी त्यामुळे उश्वर चालल्याचं चित्र दिसतंय समाज अत्यंत कठीण आणि नाजूक स्थितीतून जातो आहे आणि त्याच्यामध्ये साहित्यिकांची जबाबदारी वाढली लहान विभागांत असो वाजक ही असो त्याचं लहान ठेवून महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या लालजी शिंदे न्यायमूर्ती राहणारे विरोध कदवे आबेडकर वगैरे सुधाकरांच्या वार्षेनं समाजाला नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे शेवटचा एकच मुद्दा मी वाढू इच्छितो आणि तो म्हणजे मराठी भाषेचं विशुद्धीकरण काळाच्या ओघात भाषेवर वेगवेगळे संस्कार होतात परंतु या प्रक्रियेत असे दिसून आले की काही काही चांगल्या शब्दावर वाईट संस्कार असतात उदाहरणार्थ वृद्ध या शब्दाचा अर्थ ज्ञानानं फलिकून आणि जागृत असा होतं पण त्याचा हृदय असा अंवरच कमी केला ते मला समजत नाही पण वृद्ध असा अदानी ते कमी वृद्धचा अर्थ ू झाला याचं मला वाईट असतं मराठी साहित्यात असे शब्द जे असतील ते बाजूला केले पाहिजेत ते नामसेस व्हायला पाहिजे प्रस्तुत महिला साहित्य संमेलनात अनेक वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्व परिसंवाद संमेलन परिचार परिचर्चा या आयोजित केलेल्या आहेत साहित्य रचकांनी या साहित्य वेळणीचा आस्वाद घ्यावा त्यासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा चांगले पदाधिकारी सहद संस्थेचे संदेश लहान आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी कच्छ घेतले यवनाथही होणाऱ्या या सार्वस्तांच्या सोहळ्याच्या यशस्वीसाठी त्यांना मी निर्माणपूर्वक शुभेच्छा देतो वेळ उपस्थित साहित्यिक साहित्याचे अभ्यासक रसिक या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि संमेलनाची सभा वाढवण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे त्यांच्या सरकारांचे मुख्यमंत्र्यांचे आणि मान्यवरांचे मी आमच्याकरणापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे रवा देतो जय हिंद जय महाराष्ट्र